मित्रांनो, माझ्यापेक्षा भारी. माझ्या 3000 रुपये, तुमचं बघितलं किती रुपये? बाबा आवरा की जरा पटापटा, लग्नाला जायचं राव तात्या. लग्न आहे सासऱ्याचं माझ्या. लग्न दिलेला हळद पुण्याला, जेवण मुंबईन, पाणी प्यायला पैठण, हात धुवायला घरची कोरडी हिर. कालच कपा कपानं पाणी उपसलं. बायकोच्या आयुष्यपत खोटं बोलत नाही. मग आता पटापटा उरकाचं, लग्नात चलाचं, लोगो लोगो पळाचं, चिखलात लोळाचं, डोळ्यात माती घालायची आणि कोरड हिर उडी आणायची. खायला पियाला चांगला वंगाळ केलेला आहे आता.
पोरं सोरं बांधा खांबाला बसा पालथा मोटर.
अहो पोरं सोरं बांधायचे कामाला, कुत्री घ्यायची काकाला, लगा लगा पळायचं आणि कोरड हिर उडी आणायची आपल्याला. खायला भरपूर केलेले आता खायला.
बसा बसा पालथा मोटर, ड्रायव्हर नाही आणायला.
हो, खायला चांगलं वंगाळ केले आता. ऊन कडी, शिळा भात, नासलेलं पोहे, शेंबडाची आमटी, चिखलाची पुरी, मीठ घालून दाडून थूक लावून चपात्या, बेकडाची कडी, मेकडाची वडी, टाकल्यामध्ये पूर्ण पाण्यात बुंदी. पोटभर खायचं, लाजायचं नाही, मागायचं नाही, उपाशी घराला यायचं नाही. सरकारी दवाखाना घरा शेजारीच आहे, जाऊन तिथंच आराम करायचा.
हा, बरोबर.
जय हिंद, जय महाराष्ट्र. करा कष्ट, खावा उष्ट. फ्रेश करा कट. लय झालं आता, लय बिल वाढलं तुमचं आता. तुमच्या बिलानं आमचा नाश व्हायला लागला. चार लोक पळून चालले, कारखान्यावर निघून चालले. त्याच्यामुळं माळकरी धरणार ना, ना पेणार पेणारे पकडणार आणि पेणारे सोडून देणारे. हप्ते मिळत नाही तशी.
हा.
साहेब कडक तेवढे, कुणाला भेट नाही घरच्या बायकोशिवाय. कालच एका गोळीमध्ये 3000 माणसं मारले, मेलेले, घाबरत नव्हते जिथे.
एका गोळीत.
मग काय तर 3000 माणसं हात पडला असता म्हणजे माझंच वाटोळं झालं असतं. घर जाऊन कोणाचा व्यापार करावा लागला असता मला.
हा.
मग कालच हप्ते मिळाले दारू दुकानातून, कालच पैसे वाटले गोरगरिबाला. मोदी सरकार, नरेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस बिडणीस, एकनाथ शिंदे यांना.
हा.
लाडक्या बहिणीला वाटलं पैसे नव्हतं, कालच वाटलं कारखान्यावरनं घेऊन जावं म्हणलं. सगळं बट गट्ट गुट्टूची गुट्ट बांधलं होतं नुसतं. कवा बी टाकायचं म्हणलं चुलीत, आहे का नाही?
खरं खरं.
बस.